पैसा आणि गुंडशाही आणि दडपशाही. पण तुम्ही तिघांचं ह्या जगात काहीच करू शकत नाही. एक मृत्यू, दोन काळ आणि तीन निसर्ग. बोला, काय करू शकता तुम्ही? बोला, बोला ना. या तिघांचं तुम्ही काहीच करू शकत नाही. महिनाभर पावसाची बातमी बंद होती, कपाशी हलत होती. आज जरा टवटवी झाली, नाही तर ती मालकाला म्हणत होती, बघ माझ्याकडं बघ, पाण्याचं काहीतरी बघ. मालक म्हणला, मलाच टाकून प्यायला नाही तर तुला जीव करू. पण कालच्या काल कपाशी खुलली आणि कपाशीचा मालकही खुलला. याला निसर्ग म्हणतात. आणि तिथं तुम्ही काही करू शकत. आणि पाया पडून सांगतो, तिघांचं तुम्ही काहीच करू शकत नाही. हे मृत्यू, काळ आणि निसर्ग. तुमचं काय मत आहे? आता पुढे ऐका, थोडं जड जाईल समजायला. सत्ता, पैसा आणि दडपशाही याच्या पुढे तुमची विद्वत्ता चालत नाही. तुम्ही किती अक्कल असू द्या तुम्हाला, सत्तेपुढं, पैशापुढं आणि दडपशाही पुढं तुमची अक्कल चालत नाही. तुमचं काय मत आहे? MA B.Ed पोरगा अंगठे बहादर सरपंचीची सही घेतो. हा किती शिकलाय? MA B.Ed. आणि तो सरपंच म्हणतो. हा शिकून फायदा नाही. सातवी नापास कार्यकर्ता PI ला फोन करतो. आता PI म्हणजे 28 वर्षे पुस्तकं उलटी पालटी केली आणि त्याला हे सातवी नापास कार्यकर्ता फोन करतो, हॅलो, रात्री मारामारी झाली, ते दोन पोरं ठेवलेत ना ते आपले, आणि याच्या पायी 5 गुरुजी बदलून गेले, एवढा हुशार होता. PI म्हटलं शक्य नाही. नाही, मोठ्या साहेबाचा फोन येतो. मोठा साहेब 12वी नापास. हा, आणि दोघं दमकोलला देतात. आता त्यानं जर इंग्रजीत यांना शिवी दिली तर हे वन्स मोर म्हणतील, अशी स्थिती आहे.
खरंय का खोटं? म्हणून छत्रपतींनी शेवटपर्यंत सत्ता दुसऱ्या दिली नाही. अभ्यास करा, छत्रपतींची सत्ता शेवटपर्यंत, पुन्हा पुढं वाकायचं नाही. छत्रपतीचं काम आहे आणि आपलं रक्त छत्रपतीचं आहे. आता मावळे आहेत करंजगावांमध्ये, तीन वाक्य ऐका पोरांनो. छत्रपतीचं रक्त आहे तुमच्या अंगात. आजपासून जरा टाईट जगायचं. हे काय पोरांनो ऐकून घ्या, बुटाची पॉलिश करून जगायचं पण बुट चाटून जगायचं नाही. भाकरी नाही त्या दिवशी फुटाणे खायचे, फुटाणे नाही पाणी पिऊन झोपायचं, पण मूर्खांची बुटं चाटायची नाही. आणि सगळं विकायचं पण स्वाभिमान विकायचा नाही. हे आपल्याला छत्रपतींनी शिकवलं. 20 रुपयाच्या 90वर दुसऱ्याच्या लग्नात नाचणार आहेत का आपण? तो नवरदेव भाड्या 20 रुपये आपल्या ओवाळीतो, 20 रुपये. बरं वाईट असं ते आपल्याला देत नाही, बँडवाल्याला देत. आपण माणसं भिकारी नाहीये. एकट्यानं खिंड लावून धरली तर खिंड इतिहासात पावत झाली. तुम्ही आजपासून मावळे आहेत. आजपासून एक वाक्य गावातल्या पोरांना सांगून ठेवतो, सांगू का? नाही झोंबल तुम्हाला सांगू. आता माझे 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले. थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून झालं. असा माणूस नाही राहिला का त्याला मला घोडा लावत नाही. आणि माझ्या आयुष्यात माझे दोनच गोष्टी मला, मी फक्त खरं बोलतो आणि एक आणि दुसरा गुण आहे, मला लाल करायची कुणाची जमत नाही. म्हणून मी सगळ्या महाराजांपेक्षा मागं राहिलो. या ना आपल्या लोकांनी बसा, जमणार नाही. आपलं रक्त छत्रपतीचं आहे. सगळ्या पोरांना एक वाक्य सांगतो, सांगू? लई झोंबल तुम्हाला, घोडा लावा तुम्ही मला. आता मला सवय झाली. सांगा पोरांनो, तुमच्या पाया पडतो. आजपासून आपण छत्रपतीचा पुतळा बसवला. तुमच्या पाया पडतो पोरांनो, दंगली मोर्चा आणि आंदोलन याच्यात पडू नका. तुम्ही काय करता? तुम्ही काहीच बोला बोला. हे केस कधी मुली गाव पाहिजे. माझे इतकी ते कीर्तन कोणी केले महाराष्ट्रात?
मला 10 जन्मात मी जन्मात काढून टाकतो. अजून 2 वर्ष आयुष्य आहे. बरं, तुमच्या पाया पडतो. हे मी तुम्हाला का सांगितलं? तर लोकांच्या पेनात कॅमेरे आहेत. उद्या जर तुम्ही टपरीजवळ दिसले, तुम्हाला माहित नाही पोरं, 10 वर्ष शिक्षा आहे. आणि सगळ्यात वाईट, त्याला जामीन नाही. उद्या जामीन होता. तो थोड्याफार सुटून असं नाहीये. जर तुम्ही 10 वर्षात गेले, संपली तुमची जिंदगी. आणि तुम्ही जर तुमच्या आईबाबाला एकटेच असाल तर खानदान संपली. दुसरं कारण आहे, आतापर्यंत आतमध्ये गेलेले सगळे गरिबाचेच आहेत, मोठ्याच्या कधी आत गेले नाही, जाणार नाही. तिसरं कारण आहे, आज तिसरं कारण आहे, बरोबर, टपरी जर पेटवली तर असा कायदा कडक झाला आहे का टपरीतला माल काय बोलायचा आहे. आणि चौथं काम झालं, पण आज कोणताही काम करायला पोलीस व्हेरिफिकेशन दाखला. उद्या जर तुमचा दाखला चुकीचा मिळाला तर तुमची जिंदगी संपली. तुमचं काय मत आहे? उद्या आपल्याला पोलीसमध्ये जायचं आहे, उद्या आपल्याला मिलिटरीत जायचं आहे, उद्या आपल्याला खताचं दुकान टाकायचं आहे, उद्या आपल्याला मेडिकल टाकायचं आहे, उद्या आपल्याला MPSC द्यायची आहे, उद्या भविष्य उभं करायचं आहे. भविष्याला जर डाग लागला तर तुमची जिंदगी संपली. तुमचं काय मत आहे? आणि हे मी शेतकऱ्याच्या पोरांना का सांगतो? कपाशीवर, मकावर, तुरीवर संसार कधीच होणार नाही.